बिंदास निर्भीड, बिंदास बातम्यांचं निर्भीड व्यासपीठ, Bindass News. प्रस्तुत करता राजेंद्र साठे पाटील यांचं जय ऑटो पार्ट्स, सर्व प्रकारच्या वाहनांचं स्पेअर पार्ट मिळण्याचं एकमेव ठिकाण. सटाणा फाटा, समृद्धी महामार्गा शेजारी, गंगापूर रोड, वैजापूर, जिल्हा छत्रपती संभाजीनगर.
नमस्कार बिंदास. छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील एक अ, महत्त्वाची विधानसभा मानली जाणारी वैजापूर विधानसभा. या वैजापूर विधानसभेच्या मतदारसंघामध्ये नेमकं काय घडतंय, कशा पद्धतीच्या हालचाली आहेत आणि तीन उमेदवार या मतदारसंघामध्ये उभे आहेत. त्यामध्ये महायुतीकडून प्राध्यापक रमेश बोरनारे जे विद्यमान आमदार आहेत, याबरोबरच महाविकास आघाडीकडून शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाकडून डॉक्टर दिनेश परदेशी आणि एका पक्ष अशा तीन उमेदवारांची सध्या चर्चा सुरू आहे. तर या सगळ्या चर्चासत्रावरती नेमकं काय भूमिका आहेत मतदात्यांची आणि मतदारसंघातली स्थिती यावरती चर्चा करण्यासाठी आपल्यासोबत सहभागी झालेले आहेत शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षाचे निष्ठावान कार्यकर्ते, निष्ठावान नेते आपण ज्यांना म्हणूया, नामांकित दिग्गज वकील Adv रमेश सावंत जे शिवसेनेचे उपतालुका प्रमुख आहेत. खूप खूप स्वागत तुमचं. अ, सगळ्यात पहिला प्रश्न असा आहे की आर एम वाणी यांच्यानंतर अ, प्राध्यापक रमेश बोरनारे यांना उमेदवारी मिळाली आणि त्यांनी तीन हजार कोटी रुपयांचा विकास केला, तर मग तुम्ही विकासासोबत का नाही गेले?
हे बघा, या वैजापूर तालुक्यामध्ये आर एम वाणी साहेबासमोर यांच्या बरोबर काम करताना ऐंशी टक्के समाजकारण आणि वीस टक्के राजकारण या बाळासाहेबांच्या शिकवणीनुसार साहेबासोबत आम्ही गेली अनेक वर्षे काम करतोय. मला मतदानाचा हक्क एकोणीसशे अठ्ठ्याऐंशीला आला आणि एकोणीसशे एकोणनव्वदला मी पहिलं माझा मतदानाचा हक्क बजावला. तेव्हापासून मी आर एम वाणी साहेबासोबत सामाजिक काम असेल, राजकीय काम असेल, हे सगळं करत असताना एक निष्ठावान त्या विचारांना भारावून गेलेलो मी एक शिवसैनिक आहे. आणि साहेबासोबत काम करताना अतिशय या तालुक्याच्या प्रश्नावर साहेबांनी जी मोठी चळवळ उभी केली होती ती म्हणजे नांदूर मधमेश्वर जलदगती कालव्याला पाणी आलं पाहिजे, या तालुक्यात सिंचनाचे प्रश्न सुटले पाहिजे. त्या चळवळीमध्ये तालुक्यामध्ये जलभरो आंदोलन झालं. त्या जलभरो आंदोलनामध्ये पहिला दिवस नगिना पिंपळगावचा होता आणि म्हणून साहेबांसोबत काम करताना अतिशय चांगला विचार तो जीवनामध्ये काम, सामाजिक काम करताना येईल, राजकीय काम करताना काम येईल आणि म्हणून मी त्या ठिकाणी काम करतोय. रमेश बोरनारेबरोबर जायचा प्रश्नच निर्माण होत नाही. याचं कारण रमेश बोरनारे दोन हजार चौदाला गद्दारी केली होती साहेबासोबत आणि मी ती साहेबांच्या लक्षात बी आणून दिली होती. परंतु
काय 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 झालं होतं नेमकं दोन हजार चौदाला? वारंवार सातत्यानं तुमच्या पक्षाचे कार्यकर्ते, नेते मंडळी सातत्यानं हा विषय चिडत असते की दोन हजार चौदाला गद्दारी केली, दोन हजार चौदाला गद्दारी केली. काय गद्दारी केली तीच पण जनतेला कळू द्या.
गद्दारी म्हणजे साहेबाच्या विरोधात भूमिका कशी मतदार घेतील, नाराज कार्यकर्त्याला कसं साहेबापासून लांब जाता येईल असं वातावरण निर्मितीचं काम बोरनारे करायचे. आणि बोरनारेंना आम्ही विचारायचो, का हो हे असं कसं काय तुम्ही उलटं बोला त्या? कारण ते काय म्हणायचे, समजा पालखेडला प्रचाराला आले आणि दहीगावला जर गेले तर दहीगावला काय म्हणजे ते पालखेडचे लोक लय नाराज हो, काय भानगड काही समजतच नाही. मग तिथले माणसं हादरून जायचे. मग आम्ही त्यांना प्रश्न विचारायचो, अहो का हो तुम्ही असं कसं बोलता? ते म्हणजे तुम्हाला काय माहिती आहे, तुम्हाला काय माहिती आहे, असा शब्द बोलायचे. आणि म्हणून आणि काही ठिकाणी असं लक्षात आलं, त्यांचे भाऊ साहेबाचा प्रचार करायची दुसरंच बोलायचे का तालुक्यात लोक लय नाराज आहे साहेबावर, लोक म्हणतात तेच ते काय आहे आता. आणि मग आमच्या लक्षात आल्यामुळं आम्ही सांगतो का दोन हजार चौदाला यांनी गद्दारी केली, त्यांनी त्याच्या आईबापाची शपथ घेऊन सांगावं मी दोन हजार चौदाला साहेबाचं बरोबर मनापासून काम केलं म्हणून.
मतदारसंघामध्ये तीन हजार कोटी रुपयांची विकास कामं केल्याची ती सांगतात. डांबरीकरणाचं जाळं विणलं आहे, विविध ठिकाणी बंधाऱ्यावरती बंधारे दुरुस्ती केले आहेत, काही ठिकाणी बंधारे नवीन बांधले आहेत आणि इतरही जे काही कामं आहेत मुस्लिम समाजासाठी असेल, इतर समाजासाठी असेल, भरपूर कामं केले असं ते नेहमी आपल्या सातत्यानं भाषणात सुद्धा सांगतात.
तीन हजार कोटीचं मला एक स्लोगन असं आठवलं का हातात कचरा पेटी आणि विकास शोधू राहिला तीन हजार कोटी, अशी परिस्थिती या तालुक्यात झालेली आहे. रमेश बोरनारेने भाषण केलं, काय भाषण केलं? ज्या गावात रस्ता नाही त्या गावात मी मतं मागायला जाणार नाही. माझं त्याला आव्हान आहे, ज्या गावात रस्ता नाही त्या गावाचे नाव मी सांगतो, त्या गावात तू मतदानाला मतदान मागायला जाऊ नको आणि मतदान मागताना त्या ठिकाणी आव्हान कर, मी तुमचं काम करू शकलो नाही, मला तुम्ही मत द्यायचं ते तुम्ही ठरवा द्यायचं की नाही. आणि त्या ठिकाणी त्यांनी आव्हान केलं पाहिजे का मी इथं नापास झालेलो आहे, मला मतदान नाही केलं तरी चालेल, मी खरं तुला राजकारणातला निष्ठावान समजत, काय संबंध नाही त्याचा त्या गावाला. माझा
त्यांचं हे पण म्हणणं आहे की ज्या गावामध्ये स्वातंत्र्यानंतर डांबर पोहोचलं नव्हतं अशा गावामध्ये माझ्यामुळं डांबर पोहोचलं. जसं की उदाहरणार्थ खिर्डी एक गाव आहे, त्या गावामध्ये डांबर पोहोचलं नव्हतं, त्या गावाला कधी डांबर माहीत नव्हतं असं सांगतात ते, तरी डांबरीकरण झालं.
भारतामध्ये एकोणीसशे भारत स्वतंत्र एकोणीसशे अठ्ठेचाळीसला आला, हे लोकशाही राज्य आहे. लोकशाहीची व्याख्या रमेश बोरनारे कळती का? लोकशाहीची व्याख्या अशी आहे, आपण स्वतंत्र झालो, स्वातंत्र्यानंतर विकास आहे ना, हे सरकारचं काम आहे विकास जिथपर्यंत पोहोचला नाही तिथपर्यंत काम करायचं.
अटल बिहारी वाजपेयींनी धोरण घेतलेलं होतं. हा पंतप्रधान ग्राम सडक योजना, पंतप्रधान ग्राम सडक योजनेचा अर्थच असा होता, तो प्रोग्राम येतो राज्याला, राज्यानं तो प्रोग्राम खाली डिस्प्यूट करायचा आणि ज्या गावामध्ये रस्ता नाही डांबरीचा, जो शहराला जोडला गेला नाही, त्या ठिकाणी तो कार्यक्रम करायचा राहतो. रमेश बोरनारेचा काय संबंध नाही.
प्रामुख्यानं दुसरा एक जर विषय घेतला तर तुम्हाला आमदार सोडून दुसरं काही दिसत नाही, कारण तुम्ही सातत्यानं आमदारावरती टीका करतात, ज्यामध्ये अविनाश पाटील गलांडे असतील, डॉक्टर दिनेश परदेशी तुमचे उमेदवार असतील, तुमच्यासारखे कार्यकर्ते नेते मंडळी असेल, प्रत्येक सभेमध्ये तुम्ही व्हिजन मांडायचं सोडून देऊन आमदारावरती का टीका करतात? आमदार सोडून दुसराही विषय मांडला पाहिजे असं जनतेच्या भावना आहेत, त्यांच्या पण भावना आहेत की त्यांच्या भाषणामध्ये व्हिजन दिसत नाही. आमदारांचे समर्थक पण या विषयावर बोलतात.
प्रश्न असा आहे, सध्या लोकशाहीचं राज्य असल्यामुळं पाच वर्षाला निवडणुका येत्या आणि पाच वर्षाला निवडणुका आल्यानंतर आपलं आल्या पक्षाचं काय ध्येय धोरण आहे, आपला पक्ष काय काम करणार आहे ते जनतेसमोर मांडायचं राहतं.
नक्की.
ते जनतेसमोर मांडताना आपण समोरच्या उमेदवारापेक्षा कसे सरस आहे, ते सरस आणि तो कसा लबाड आहे हे जनतेसमोर आठवण करून द्यायची राहते.
अच्छा.
आणि मग ती आठवण आम्ही जनतेला करतो. आम्ही आमचं बी सांगतो, आमचे पक्षाचे उद्धव साहेब ठाकरे पक्षाचे उमेदवार डॉक्टर दिनेश भाऊ परदेशी निवडून आल्यानंतर मी सामान्य माणूस जरी असलो, सामान्य कार्यकर्ता जरी असलो तर खात्रीशीर तुम्हाला सांगतो, या तालुक्याचे प्रलंबित प्रश्न सोडवू आम्ही, कारण त्या प्रश्नाची जाण दिनेश भाऊला आहे. याचं का
डॉक्टर डॉक्टर दिनेश परदेशी यांनी जो नगरपालिकेचा विकास केला पंचवीस वर्षापासून ते सांगतात की नगरपालिका माझ्या हातामध्ये आहे. आणि प्राध्यापक आमदार रमेश बोरनारे जे आहेत त्यांचे समर्थकांसह टीका होते की डॉक्टरांनी नगरपालिकेच्या कामामध्ये कुच कामेपणा त्या ठिकाणी केला आहे, नगरपालिकेसाठी अपेक्षित अशी कामगिरी केलेली नाही आहे आणि नगरपालिकेमध्ये मोकाट जनावरांचा संचार असल्याचं डॉक्टर राजीव डोंगरे सुद्धा सांगतात. एवढंच नाही तर भागीनाथ दादा मगर यांनी बोलता बोलता एका बिंदाशी बोलत असताना एका मुलाखतीमध्ये त्यांनी सांगितलं की अख्ख्या ग्रामीण भागातील लोकांना मिळून एकच मुतारी आहे.
यांना मुतारीत जायचं कामच पडत नाही. आम्ही जातो सामान्य माणसं मुतारीमध्ये जाऊन पाहा ना, जी मुतारी वा संभाजीनगर शहरात नाही ना, ती वैजापूर शहरात आहे. आणि केंद्राचं पथक येतं, I S दर्जाचे अधिकारी राहत्या, ते मार्क द्या त्या प्रत्येक गोष्टीला. या तालुक्यात सार्वजनिक मुतारी आहे का, असली तर ते मार्क द्या त्या. यांनी तो प्रश्न डॉक्टर साहेबांनी म्हणजे राजू साहेबा डोंगरे साहेबांनी किंवा इतर जे टीका करत्या त्यांनी हे प्रश्न ज्यावेळेस वैजापूर नगरपालिका राज्यात प्रथम आली, देशात या भागामध्ये देशामध्ये बावीसव्या क्रमांकावर का काय मला ते आठवत नाही, पण देशात ती रँकर रँकर आहे आपली वैजापूर नगरपालिका. तर हे प्रश्न त्यांनी तात्काळ त्यांना विचारायला पाहिजे होते. I S दर्जाचे अधिकारी आहे, ते कोणाचं ऐकत नाही प्रवीण भाऊ.
हां, हा निवडणुकीचा मुद्दा नाही होऊ शकत. वैजापूर नगरपालिका मराठवाड्यात राज्यात प्रथम येते, याचा तुम्हाला सार्थ अभिमान वाटला पाहिजे.
डॉक्टर दिनेश परदेशी यांच्या जातीय समीकरणाच्या अनुषंगानं अनेक मेसेज पसरवले जातात की उमेदवार जे आहेत ते प्रत्येक वेळेला प्रत्येक निवडणुकीमध्ये की एका विशिष्ट समाजाचे आहेत, मग ते उद्या निवडून जर आले तर आपल्यावरती अन्याय होईल, आपल्याला न्याय मिळणार नाही, असा मेसेज पसरवला जातो आणि मग कुठंतरी मतदार संभ्रमित होतात आणि मतदार जी त्यांची भूमिका असते त्या भूमिकेपासून दूर जाऊन प्रतिस्पर्धी उमेदवाराला मतदान करतात. यावेळेला काय स्थिती होईल?
हे जर शाळेत यांनी शिक्षण घेतलं असेल तर यांनी राष्ट्रगीत म्हणलं असेल, यांनी प्रार्थना म्हणली असेल, या प्रार्थनेमध्ये काय म्हण, भारत माझा देश आहे, सारे भारतीय माझे बांधव आहे, विविधतेने नटलेला हा भारत आहे, विविध जाती धर्माचे लोक इथं गोंडा गोविंदांना नांदतात. हा जातीचा प्रश्न निर्माण कसा होतो, काय कारण? तुम्हाला सांगतो, कोणत्या जातीत जन्माला यायचं हे तुमच्या हातात नाही, माझ्या हातात नाही, पण त्या जन्माला आल्यानंतर समाजासाठी सार्वजनिक काम कसं करायचं ते आपल्या हातात आहे. आणि ते चांगलं काम करतात, ते पुढं जातात. मला सांगतो, दिनेश भाऊ अतिशय चांगलं काम करतात, त्यांच्यावर एकही गुन्हा आतापर्यंत दाखल झालेला नाही. आणि हे काय अध्यक्षशाही पद्धत नाही, लोकशाही आहे. ज्याच्यावर अन्याय झाला त्याला न्याय मागायची व्यवस्था आहे, ज्याच्यावर अन्याय झाला त्याला पोलीस स्टेशनला तक्रार करायची व्यवस्था आहे. मग दिनेश भाऊवर किती गुन्हे दाखल आहे आणि आमदारावर किती गुन्हे दाखल पाच वर्षात? हां, आणि याच्यावरून तुम्ही मार्क काढा ना.
दुसरी दुसरी एक महत्त्वाची गोष्ट जर बघितली तर डॉ
त्याच्यामुळं हां त्याच्यामुळं जातीय समीकरणाचा जो मुद्दा आहे ना, तो मला तरी वाटतं हा चुकीचा आहे.
डॉक्टर दिनेश परदेशी यांची सभेवर जर बघितलं आपण तर खूप सर्वसामान्य लोक वाटतात आणि प्राध्यापक आमदार रमेश बोरनारे जे आहेत तर एक राजकीय कौशल्याचा भाग ज्याला म्हणूया आपण, जी पाच लोक त्यांच्या विरोधात होती मागच्या दोन हजार एकोणावीसच्या निवडणुकीत, ती पाच लोक त्यांच्या प्रचारामध्ये आहेत आज. त्यामध्ये प्रामुख्यानं पहिले उमेदवार अभय पाटील चिकटगावकर, दुसरे डॉक्टर राजीव डोंगरे, तिसरे संतोषजी जाधव, एल एम पवार आणि यांच्यासह आणखी एक उमेदवार, मला नाव आठवना एक्झॅक्ट त्यांचं आलं, तर असे ही पाच लोक त्यांच्या व्यासपीठावरती आहेत. तर पाच विरोधात असलेले उमेदवार त्यांचा प्रचार करतायत आणि ही सगळी जादू कशी नेमकं डॉक्टर दिनेश परदेशी यांच्या व्यासपीठावर सगळे सर्वसामान्य कार्यकर्ते तुमच्यासारखे दिसतात.
बुडतीचे पाय डोहाकडं म्हणते ना, तशी परिस्थिती झालेली आहे. भाऊसाहेब चिकटगावकर काय म्हणले का, विनायकराव अण्णानंतर या तालुक्याचा विकास रमेश बोरनारेंनीच केला. आता मध्ये कैलास आबा आमदार होते, आता भावानं विकास नाही केला का असं आम्ही म्हणायचं का तात्याला? हा, भाऊसाहेब तात्या स्वतः आमदार होते, मग भाऊसाहेब तात्यानं असं म्हणायचं का समाजाला मी काहीच केलं नाही? मग याचा अर्थ ते स्वतःच मान्य करून घेऊ राहिले आम्ही काही केलं नाही. असं नाही आहे.
नियतीनं त्यांचा बदला घेतलेला आहे. ते आमदार झाले, चाटा मारून झाले, लबाडी करून झाले, जनतेला भावनिक केलं.
पण आज बोरनाऱ्यांच्या व्यासपीठावर आहे,
व्या बोरनाऱ्याच्या व्यासपीठावर हा नियतीने घेतलेला बदला आहे. कसा तो मला विचारा तुम्ही.
कसं सांगा ना
आर्यमानी साहेबाला इतक्या शिव्या दिल्या भाषणामध्ये तालुक्यात तात्याने, आणि मग नियतीला ही मान्य नाही आलं.
कोणी? तात्याने.
अरे चांगल्या माणसाला तू शिव्या दिल्या, आता असं कर, त्या माणसाच्या पक्षात जाय, त्या माणसाची एक वर्षभर गुणगान गाय, बरं का, आणि मग तू तुझ्या दुसऱ्या प्रवासाला निघ. असा तो तात्याचा प्रवास सुरू आहे. त्याच्यामुळे मला याच्यापेक्षा जास्त काही बोलायचं नाही. नियतीने घेतलेला बदला आहे, तात्याने स्वतः मान्य केलेलं आहे.
बाळासाहेब संचेती यांच्या काही प्रकरणावरती अनुसरून छापेमारी झाली होती मागं काही दिवसांपूर्वी, त्याचा संबंध थेट आमदारांशी जोडण्यात आला.
हो, त्याच्याबद्दल मला जास्त काही माहिती नाही आहे, परंतु आमदार हा सूड भावनेनं वागणारा माणूस आहे.
तिथे सांगतात मी वारकरी संप्रदायाचा माणूस आहे, मी बेटाचा शिष्य आहे आणि बेटाचा लहानपणापासूनचा भक्त आहे. नारायणगिरी महाराजांचा असेल, महंत रामगिरीजी महाराज असेल, यांचा मी शिष्य आहे, यांचा भक्त आहे, बेटाला मानणार आहेत. आणि तालुक्यातले जे बावन्न आश्रम आहेत त्या बावन्न आश्रमपैकी मी चाळीस आश्रमांना निधी दिले ते सांगतात.
आश्रमाला निधी दिला असेल तो कसा दिला, काय दिला, साधू संतांचा कसा तू शिष्य आहे ते सगळ्या तालुक्याला माहिती आहे. तू दोन हजारला वाणी साहेबांनी वैजापूरला एकशे त्रेपन्न सप्ताह केला ना, त्या ठिकाणी आहे ना पुस्तक छापलं आणि ज्या दिवशी सप्त्याची समाप्ती झाली दुसऱ्या दिवशी पण ते जनतेच्या हातात दिलं हिशोबाचं. एक रुपया आला कसा, एक रुपया खर्च झाला कसा. तू जर आमदार आहे, अकाउंटचा प्राध्यापक आहे, तुला यायला काय अडचण होती? तालुक्यात जनतेच्या हातात तू पुस्तक हिशोब द्यायचा ना सप्त्याचा, तू जर शिष्य आहे तर.
अच्छा, मग तुमचं तुमच्या तुमच्या मते
आणि आणि बेटामध्ये तो एक दीड कोटी रुपयाचा बांधारा आणि त्याला साडेतेरा कोटी रुपये दुरुस्ती काढली. तू बेटाचा शिष्य आहे ना, तू त्या बांधाऱ्याचा हिशोब सांग लोकांना, भ्रष्टाचार केला नाही, शपथ घे, शपथ घेऊन सांग. हिंदू संस्कृतीमध्ये शपथेला महत्त्व आहे.
बरोबर.
हा, तू गंगागिरी महाराजांचा शिष्य आहे ना, सांग ना शपथ घेऊन मी भ्रष्टाचार केला नाही म्हणून.
बरं, या सगळ्या गोष्टीमध्ये महंत रामगिरीजी महाराजांचं नाव जोडलं जातं राजकारणामध्ये. राजकीय जे महासंग्राम आहेत, प्रत्येक जणाला वाटतं की महाराज माझ्यासोबत आहेत. तर तुम्ही त्या भागातले आहेत, बेटाच्या नजीक तुमचं गाव आहे, महाराजांचं मत काय आहे नेमकं? महाराजांना काय भूमिका योग्य आहेत आणि आता सध्या महाराज कुठल्या भूमिकेवर असावेत, काय वाटतं तुम्हाला?
महाराज कोणत्या भूमिकेवर आहे मला हे ठाम सांगता नाही येणार, परंतु महाराज ज्या वेळेस गादीवर त्यांचं बसले त्या दिवसापासून ते सांगता का मला सगळेजण सारखे, त्याच्यामुळं सगळेजण बेटाशी कनेक्ट आहे, त्याच्यामुळं सगळेजण सारखे महाराजाला असायला पाहिजे, ही माझी सा रास्त भावना आहे.
अच्छा,
आणि राजकारणाचा काय संबंध नाही, ज्याच्यात हिंमत त्यांना मैदानात उतरायचं. या राजकारणामध्ये साधू संताचा, बेटाचा असेल, शंकर स्वामीचा असेल, इतर महाराज मंडळीचा असेल, यांचा आधार न घेता हिंमत आहे ना कुस्तीच्या मैदानात उतरायचं आणि आपल्या जीवावर लढायचं, बाकीचा आधार घ्यायची गरज नाही.
शेवटी जाता जाता महत्त्वाचा प्रश्न आहे, मुस्लिम समुदाय आज आम्ही बघतोय प्रामुख्यानं, तर बहुतांश टक्केवारीमध्ये जर म्हटलं तर डॉक्टर दिनेश परदेशी यांच्या प्रचारामध्ये आहेत. याचं गणित काय आहे नेमकं? धर्माच्या अनुषंगानं राजकारण चाललंय का?
विकासाच्या बाजूनं जायचा सगळ्याला अधिकार आहे, चांगली काय गोष्ट आहे तिकडे जायचा अधिकार आहे. त्याच्यामुळे एका धर्माला विशिष्ट आपण अशी उपमा देऊन काही म्हणायचं ही काय माझ्या बुद्धीला पटत नाही. विचार वेगवेगळे राहते, तुमचा विचार वेगळा असेल, माझा विचार वेगळा असेल, पण जे काय चांगलं आहे तिकडे जायचा अधिकार आहे ना. त्याच्यामुळे जास्तीची संख्येनं तिकडे लोक चालले असतील.
उद्धव ठाकरे जे आहेत ते प्रत्येक वेळेला बाळासाहेब होते तोवर म्हणायचे जमलेल्या माझ्या तमाम हिंदू बांधवांनो. आता ते हा शब्द उद्धव ठाकरे त्यांच्या भाषणातून म्हणत नाही, म्हणजे कुठंतरी हिंदुत्वाचा विसर शिवसेनेला पडतोय का?
आता पहिलीत पास झाणारा मुलगा दुसरीत जातो, दुसरीत पास होणार तिसरीत जातो, ही जशी प्रक्रिया आहे तशी राजकारणात बी आहे. राजकारणात कदाचित अजून उंच विचार गेला असेल तो,
ठाकरे यांची भूमिका बदलली या मताशी तुम्ही सहमत?
बदलली मत नाही, विचार उंच गेला, पुढे गेला, असं माझं मत आहे.
शेवटीचा शेवटचा प्रश्न आहे, या तिरंगी लढतीमध्ये एकनाथराव जाधव जी काही मतं घेणार आहेत त्या मतांचा फायदा नेमकं कोणाला होणार आणि नुकसान कोणाचं होणार?
आता हे राजकीय गणित वेगवेगळे आकडेमोड चालू राहते बरं का, ते मला म्हणायचं नाही आहे, परंतु जाधव कंपनी आहे ना निवडणुकीपुरते येतात आणि निवडणूक झाल्यानंतर ते काय त्यांचा वाला व्यवसाय असेल निवडणुकीचा तो मला काही सांगता नाही येणार. परंतु आमचे उद्धव साहेब पक्षाचे अधिकृत उमेदवार डॉक्टर दिनेश भूपरदेशी चांगल्या मताधिक्याने निवडून येतील, कारण गद्दारी या तालुक्याला मान्य होणार नाही. गद्दारीचा डाग या तालुक्याचा पुसायसाठी आपल्याला डॉक्टर दिनेश भूपरदेशी यांनाच निवडून द्यावा.
गद्दारीचा डाग पुसना पुसायसाठी आम्ही आमची भूमिका घेतोय असं मत शिवसेनेचे जे उपतालुका प्रमुख आहेत ॲडव्होकेट रमेश सावंत यांनी मांडलेलं आहेत. आणि बिंदास कट्टा आणि बिंदासशी बोलताना त्यांनी आपल्या ज्या काही भावना आहेत, जे काही विचार आहेत ते बिंदासपणे मांडलेले आहेत. रमेश सावंत यांनी मांडलेल्या या मतांबद्दल आपण कितपत सहमत आहात? सोबतच त्यांनी मांडलेल्या मतांबद्दल आपल्याला काय वाटतं, आपल्या प्रतिक्रिया व्हिडिओच्या कमेंट बॉक्समध्ये द्यायला विसरू नका. मित्रांनो, वेळ झाली इथंच थांबण्याची, आपण सहभागी झालात, खूप खूप धन्यवाद. मित्रांनो, पुन्हा भेटूया अशाच एका बिंदास व्यक्तिमत्वासोबत बिंदासच्या निर्भीड व्यासपीठावर. धन्यवाद.